तसेच अतुलजी दरेकर साहेब हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. भीमशक्ती संघटनेचे सन्माननीय विजयजी हिंगे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
संजयजी शेळके भाजपाचे नेते या ठिकाणी आलेले आहेत, सहर्ष स्वागत. किरण क्षीरसागर हे देखील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत.
स कोळेकर यांचं या ठिकाणी
अविनाशजी अडसूळ या ठिकाणी आले, त्यांचं सहर्ष स्वागत. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून श्रमिकांच्या तळ हातावर तरलेली असा संदेश देणारे साहित्याचे राजे, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवरांचं पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. स्वागत अध्यक्ष सन्माननीय लक्ष्मीताई पवार, तसेच नवनियुक्त आमचे सचिव दीपक भाऊ कसबे या ठिकाणी यांच्या वतीने देखील सहर्ष स्वागत सगळ्यांचं करण्यात येत आहे.
हे बाळा सर बाजूला, बाळा सर बाजूला,
शिवसेनेच्या नेत्या सोनाली मारणे यांचे देखील सहर्ष स्वागत.
थोडा साईडला सारखा जरा.
या ठिकाणी माजी अध्यक्षा स्वागत अध्यक्षा राजेश्री अडसूळ यांचे देखील सहर्ष स्वागत. तसेच पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे मागासवर्गीय सेलचे अध्यक्ष सन्माननीय जयदेव भाऊ ईश्वे यांचे देखील सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. शासकीय कंत्राटदार संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष.